नाव समोर कर ना त्याचं.
दादा, आपलं नाव सांगा.
दिगंबर सुभाषराव लोहगळे.
गाव?
डेरा, तालुका पैठण.
बर, हा आपला कपाशीचा प्लॉट आहे, बरोबर?
हो.
साधारण किती एकरात कपाशीचा प्लॉट आहे सर?
आता हे तर समजा अर्धा एकरला कमी.
अर्धा एकराला कमी आहे.
हा.
बर, आता आपल्या हातामध्ये हे जे Dhanwantari कंपनीचं जे 100% ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे RPS 76, तर या प्लॉटमध्ये आपण याचा वापर आणि याच्यासोबत इतर औषधांचा कोणता कोणता वापर केला?
RPS 76 बरोबर दुसरं हे घेतलं, मनुष्य वगैरे.
बर बर एक कीटकनाशक.
दोन्ही मिळून दोन फवारणी झाल्या आतापर्यंत याला.
दोन फवारण्या झाल्या.
हो.
साधारण किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
हा तर आता बघा समजा आपण हा, दोन सव्वा दोन महिने.
जून, जुलै, ऑगस्ट, अडीच महिन्याचा प्लॉट आहे. दोन महिन्याचा प्लॉट आहे.
हा.
बरं, RPS 76 वापरल्यानंतर, जे की तुम्ही मागच्या वर्षापासून वापरताय, मागच्या वर्षी पण तुमची कपाशी होती.
हा. हो हो.
साधारण एवढ्याच क्षेत्रामध्ये मागच्या वर्षी कपाशी किती झाली तुम्हाला?
5.5 क्विंटल.
5.5 क्विंटल अर्धा एकरामध्ये.
हा. हो.
11 एकराचा, 11 क्विंटलचा तुम्हाला ॲव्हरेज लागला.
11 क्विंटल हा.
बोंडळी वगैरे काही?
काहीच नाही, शेवटपर्यंत काही नव्हतं.
काहीच नव्हती होती.
नाही.
आणि बोंड सुद्धा चांगले निघले.
चांगले चांगले, फ्रेश.
क्वालिटीचा कापूस निघाला तुम्हाला एकदम जबरदस्त.
एकदम fresh, एकदम fresh.
आणि त्यामुळे तुम्ही यावर्षी सुद्धा या पिकामध्ये तुम्ही वापरताय.
या वर्षी पण कंटिन्यू केलं. हो.
काय काय फरक वाटते यावर्षी तुम्हाला?
आता सध्या तर ग्रोथ चांगला झालाय.
अच्छा, म्हणजे पिकाची growth.
आणि वाढ पण चांगली आहे.
बरं.
आणि त्याच्यानंतर पुन्हा आणखीन म्हणजे जे डेरेदार पण आहे तो पण चांगला चांगला वाढलेला आहे.
अच्छा, म्हणजे याचा डेरा पण वाढलाय आपण बघू शकतो.
हा, म्हणजे आता जेणेकरून पाते वगैरे आणखी वाढ होईल त्याच्यामध्ये.
खोडाची अच्छा, म्हणजे खोडाची जाडी पण आणि फळफांद्या पण. आता ही फळफांद्या आहेत जवळपास.
हो. हो हो.
म्हणजे ज्या उपशाखा असतात फळफांद्या, आता ही फळफांदी आहे, याची पण चांगली ग्रोथ झाली हळूहळू.
हम्म.
आणि
इतरांपेक्षा थोडं वेगळं वाटतं.
अच्छा, म्हणजे इतर जे प्लॉट आहेत आपल्या गावामध्ये आणि आपला प्लॉट, या प्लॉटमध्ये बऱ्यापैकी फरक झालेला आहे.
हो. हो. हा. हो.
बरं, किडीचं जे प्रमाण आहे ते?
नाही, किडी तर नाहीच आपल्या याच्यात.
कीड नाहीच, तरी पण एक प्रिकॉशन म्हणून आपण कीटकनाशक सोबत आपलं RPS 76 वापरलेला आहे.
नाही. कीटकनाशक मारलेले आपण. हा.
तर आपण बघू शकतो शेतकरी बंधूंनो की प्लॉटची जी क्वालिटी आहे त्यामध्ये आपण बघू शकतो की हे बघा पानांची क्वालिटी, ग्रोथ, साधारण 2 महिन्याच्या घरामध्ये हा एक प्लॉट आहे. तर आपण मोसंबीला सुद्धा वापरलेला आहे, बरोबर? तर मोसंबीला पण आपण सरांचं बघितलेलं आहे की प्रत्येक पिकामध्ये साधारण तुम्ही किती वर्षापासून हे Dhanwantariचे प्रॉडक्ट वापरताय?
आपण 2 वर्षापासून.
कुठल्या कुठल्या पिकांमध्ये?
सगळेच, मोसंबी, कपाशी, त्याच्यानंतर आता मध्यंतरी आपण हे घेतलं होतं गव्हाचं, गव्हावर पण घेतलं आपण.
अच्छा, गहू. बरं.
हा.
आणि सीताफळ, सीताफळामध्ये सुद्धा आपण बघणार आहे सरांची.
आणि सीताफळाला पण. सीताफळ आहे आपल्याकडे. हा.
हा एक मोसंबीचा प्लॉट आहे तुमचा, बरोबर?
हो.
तर त्याला सुद्धा आपण Dhanwantariचे प्रॉडक्ट वापरलेले आहे, त्याचा सुद्धा आपण व्हिडिओ काढलेला आहे.
पूर्ण पूर्ण Dhanwantariचे किट वापरलेले पूर्ण.
तर आपण बघू शकतो शेतकरी बंधूंनो, एक नंबर ओटा हा प्लॉट झालेला आहे, एकसारखी ग्रोथ. म्हणजे तुम्ही स्केल पट्टी घेऊन जरी हिंडलात तरी तुम्हाला प्रत्येक झाडाची ग्रोथ एकसारखी दिसल.
त्याच्या ब्रांचेस एकसारख्या दिसतील आणि त्याच्या पानांची संख्या, खोळाची जाडी या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला काय दिसेल, एकसारखेपणा दिसेल, तेव्हाच ॲव्हरेज चांगला लागत असतो. तर सरांकडे कपाशीचं क्षेत्र कमी आहे, परंतु फळबागेमध्ये त्यांच्याकडे जवळपास खूप फळबाग आहेत. तर आपण साग आपण बघू शकतो की यांच्याकडे साग पण आहे.
सागाचे झाड आहे 200 माझ्याकडे.
किती वर्षाचा आहे हा साग?
हा साग 3 वर्षाचा आहे.
याला पण तुम्ही आपला RPS वापरलाय.
RPH ची आळवणी केली मी याला, फवारणी नाही केली पण आळवणी केली खालून.
बरं, प्रत्येक झाडाला मग याची हां आळवणी केली म्हणजे प्रत्येकाच्या बुडामध्ये तुम्ही टाकलंय.
हा
तर साधारण किती वर्षाचा म्हणलं तुम्ही?
हा, हे तिसऱ्या वरी चालू आहे याला.
तिसरं वर्ष. तर एकदम जबरदस्त 2-2 2.5-2.5 इंचाचे याचे खोडं झालेले आहेत आणि याची ग्रोथ पाहू शकतो आपण. आणि यावर्षी कीड पण कमी दिसते याच्यावरती, नाहीच म्हणलं तरी चालते.
हा नाही, कीड म्हणजे नाहीच म्हणलं चालेल. आता ते कटिंगला आलेले, कटिंग केली म्हणजे आणखीन हे होईल.
आणि ठीक आहे, म्हणजे खालच्या ब्रांचेस त्याच्या कट करायच्या बाकी आहेत, परंतु आपण ग्रोथ बघू शकतो की अचंबित करणारी अशी ग्रोथ याच्यामध्ये सागामध्ये यांना मिळालेली आहे. कारण साधारण किती टाकलं होतं तुम्ही याला पूर्ण रांगेला?
हे एका जो फवाराचा पंप आहे आपला 20 लिटरचा, तर त्याच्यामध्ये मी जे 40 ml टाकलो होतं.
हां हां हां, 40 ml आणि प्रत्येकाला आळवणी केली तुम्ही.
प्रत्येकाला आळवणी केली फक्त फवाऱ्याने.
वा वा, जबरदस्त. आणि मागच्या वर्षी गव्हात पण यांनी वापरलं होतं, त्याचा पण रिझल्ट मिळाला. तर एकदम सुंदर आपण बघू शकतो शेतकरी बांधवांनो की झाडांची काय ग्रोथ आहे सागाची.
16 गोण्या गहू झाला सर इथं आपल्याला.
हां, तर या अर्ध्या एकरामध्ये 16 गोण्या म्हणजे क्विंटल, साधारण क्विंटल म्हणजे 9 ते 10 क्विंटल का आहे का नाही?
हा, या अर्ध्या एकरला कमी, अर्ध्या एकरला जवळपास 2-2.5 गुंठे कमी. हा 10 समजा, 8 दोन्ही 16, 50चीच पकडा आपण, जाऊ द्या.
एक गोणी नाही म्हटलं 60 70 60ची. हां हां, तरी पण एक 9 ते 10 क्विंटल, बरोबर, अर्धा एकराला कमी.
50ची जरी पकडलं तरी बी 16 गोण्याच्या 8 क्विंटल झालं ना, अर्ध्या एकरला कमी आहे ना. हा, गहू एकदम जबरदस्त.
आणि गहू सुद्धा जाड असेल, चपाती पण छान लागत असेल त्याची, एकदम एकदम जबरदस्त.
हो.
बघा, मागच्या 2 वर्षापासून सर आपलं Dhanwantari कंपनीचे सगळे प्रॉडक्ट वापरत आहेत, त्याच्यातून यांना रिझल्ट मिळालेला आहे. तुमचा फोन नंबर सांगा बरं.
77 98 97 73 11.
बरं,
Dhanwantariचे मानाव तेवढे उपकार कमी.
वा वा वा. कारण एक वेळ होती की सरांची इच्छा म्हणजे सरांना भरपूर लोकांनी सल्ला दिला होता की हे मोसंबीची जी बाग पलीकडे दिसते काढून टाका, पण त्यांनी धन्वंतरीवर विश्वास ठेवला. अचानक Dhanwantari मिळाली आणि तिथून त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं.
मागच्या वर्षी 500 मोसंबीचे झाड आहे. मागच्या वर्षी आपल्या त्या झाडाचं जवळपास 5.5 क्विंटल, 5.5 टन माल गेला होता.
वा वा,
ह्या वर्षी कमीत कमी आपण 20 टनापर्यंत माल जाईन अशी अपेक्षा आहे सध्या तरी
20 टन, 20 ते 25 टन माल. आता आम्ही सध्याच तुमच्या प्लॉटवरती फळं मोजले तर 335 फळं निघालं एका झाडावरती.
एका झाडाला प्लस.
जबरदस्त रिझल्ट मिळालेला आहे सरांना धन्वंतरीचा. धन्यवाद. तर समाधानी आहात आपण?
एकदम समाधानी.
ओके सर, ठीक आहे, धन्यवाद.